रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, बंधूंनो आणि भगिनींनो, आंतरराष्ट्रीय जलदिनाच्या औचित्याने आपण संवाद साधत आहोत आमचे सन्मित्र माननीय श्री विश्वंभर नारायण काशीद साहेब यांच्याशी. काशीद साहेब, मागच्या प्रश्नामध्ये तुम्ही पाण्याचं महत्त्व सांगितलं, परंतु आज आपण पाहतो की जलव्यवस्थापनाचा प्रश्न खूप मोठा आहे. मग हे जलव्यवस्थापन म्हणजे नेमकं काय, तर ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
हा विषय तसा मोठा व्यापक आहे, कारण पृथ्वीवर जमिनीवर जे पडणारं पाणी आहे, नदी नालं ओढ्याद्वारे गुरुत्वाकर्षणाचं उताराकडे वाहत जातं, तो पाण्याचा गुणधर्म आहे.
हं, हं, हं. हं.
पाणी जे वाह वाहणं हा त्याचा गुणधर्म आहे. मग ते पाणी जातं समुद्राला मिळून जातं. त्या पाण्याबरोबर मग समुद्रात पृथ्वीवरील जमिनीवर सर्व घाण, केमिकल, कचरा वाहून जाऊन ते पाणी खारट होतं आणि ते पाणी आपल्याला डायरेक्ट वापरता येत नाही.
हं, हं. हं, हं.
ते पाणी डायरेक्ट पिण्याकरता वापरता येत नाही, इतर नाही इतर कुठल्याच क्रियेला ते शेती येतच नाही ते ते पाणी वापर.
पिण्याकरता वापरता येत नाही, शेतीकरता पण नाही. हं. हं, हं.
मग आपल्याला पाणी वापरायचं कुठून? आपण जे जल आपण जे बहात्तरच्या दुष्काळापूर्वी पाणी पृथ्वीवर व्हायचं, झरे व्हायचे, ओढे नाले व्हायचं, त्याच्यावर जनावर माणसं पिऊन चालत होतं, किंवा विहिरी असायच्या, खड्डे पाडायचे, त्यातनं पाणी घ्यायचं आणि ते त्याच्या पाझराच्या पाण्यावर सुद्धा पूर्वी जीवन चाललं असायचं, स्वच्छ पाणी नदीला सुद्धा मिळायचं झऱ्यात.
हं, हं.
तो काळ बंद झाला. बहात्तरचा जे दुष्काळ पडला त्यावेळी पाणी पृथ्वीवरचं कमी झालं. मग पाणी कुठलं वापरायला आपलं जमिनीत जे मुरलेलं पाणी आहे ते विहिरी पाडून याच्याद्वारे वापरायला लागलो. आता आपण विहिरीचं सुद्धा पाणी खूप वापरलं, म्हणजे आपली जी वॉटर रिक्वायरमेंट वाढली, लोकसंख्या भरमसाठ आणि मागणी खूप वाढली प्रमाणात, मग आपल्याला पाणी नाही आहे.
हं, हं.
बोर आपल्याला जे वर जमिनीवर वाहणारं पाणी आज दोनशे फूट खोलीवर गेलं, दोनशे फूट आज पाचशे फुटावर चाललं आहे.
हं.
दरवर्षी जवळजवळ ती तीन तीन फुटांनी पातळी खाली उतरते. आणि मग हे जे आपल्याला पाणी भूजल पातळी, मग आपल्याला तर पाणी मुबलक प्रमाणात लागते, आवश्यक आहे शेती आणि अन्न वस्त्र निवारा सगळ्या लोकसंख्येच्या गरजा भागवायला, इंडस्ट्रीयल सगळ्यांना.
भूजल पातळी. हं. हं, हं, हं.
आणि मग हे पाण्याचं काय करायचं म्हणून मग त्याचं पाणी वॉटर मॅनेजमेंट केली पाहिजे, पाण्याचं व्यवस्थापन, जलव्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलं तर आपण सगळ्याला पाणी देऊ शकतो.
जलव्यवस्थापन. हं.
आणि याचं नियोजन म्हणजे जलव्यवस्थापन. आता ते करताना आपल्याला काय करावं लागतं, ह्या लोकसंख्या वाढी गेल्याबरोबर भूपृष्ठावरचंही पाणी आपल्याला कमी पडतो आहे आणि म्हणून आपण बाहेरून पाणी आणायचं, कुठल्या गावाला पुरवायचं, लातूरला टँकरनं पुरव, रेल्वेने पुरव, ते सुद्धा आपल्याला कमी पडतं आहे. मग काय होतं दुष्काळात, कुठे पाऊस ह्या पर्यावरणाच्या ऱ्हासामुळं, ग्लोबल वॉर्मिंगमुळं पाऊस कमी जास्त पडतो, सगळीकडे सारखा पडत नाही. आणि मग जनावरं माणसं कुठं दुष्काळ पडतो, कुठं एकदम जास्त पडतो, त्याच्याच आपल्याला एकसारखा पाऊस लागतो, एकसारखं पाणी लागतं. वॉटर रिक्वायरमेंट काय, तिथं पाऊस नाही पडला म्हणून कमी लागत नाही, ते पाणी तेवढंच लागतं.
हं, हं.
आणि मग ते पाणी करायसाठी सुद्धा तिथे नेण्यासाठी आपल्याला जलव्यवस्थापन तिथलं करावं लागतं वेगळ्या प्रकारे.
हं, हं, हं.
म्हणजे तिथलं ते मानवी जीवन सुखकर व्हायसाठी, पशुपक्षी प्राणी जिवंत राहण्यासाठी आपल्याला पाण्याचं नियोजन करावं लागतं आणि ह्या व्यवस्थापनाला त्याला जलव्यवस्थापन आपण म्हणतो.
हं. हं. हं, हं.
मग ते कसं करता येईल, तर वाहून जाणारं पाणी आपल्याला मग ते अडवून शेटावं लागतं, स्टोरेज करावं लागतं. मग त्यासाठी तलाव, आपण अगदी छोटं पूर्वीपासून नाला बंडिंग असेल, खड्डे असतील, तळी, गावतळी करायचं पाण्याला, पूर्वी गावतळी असायची, शिवकालीन खंदक पाडायचे आणि त्यात पाणी साठवायचं, असे शिवकालीन ते <coughs> बंधारे होते. आणि पुढच्या काळात ब्रिटिशकालीन मग तलाव बांधले, मेडियम प्रोजेक्ट भले काय त्या ह्याच्याकडनं सुद्धा बांधून घेतले, अस्ती असेल, त्याचं बुद्धेळ असेल, जवळ हिप्परगा एकरूप तलाव असेल, असे तलाव पाण्यासाठी पिण्यासाठी म्हणून पूर्वी बांधले. पण आता आपल्याला जसं इरिगेशन वगैरेचे अडचणी वाढू लागल्या, मग पूर्वी एक डिपार्टमेंट होतं पी डब्ल्यू डी, मग त्या पी डब्ल्यू डीकडे सगळीच कामं असायची, रस्ते, तलाव, सरकारी कार्यालय, विमानतळ असं बांधकाम. पण आता सरकारनं त्याचं प्रत्येकाचं एक डिपार्टमेंट वेगळं केलं, रेल्वे वेगळं केलं, पाटबंधारे वेगळं केलं, रस्ते वेगळे केले आणि प्रत्येकाला त्याचं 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 व्यवस्थापन त्याला वाटून दिलं.
वेगळा विभाग करा.
आणि मग हे पाटबंधाऱ्याचं सुद्धा आता जलसंपदा विभाग असं नाव झालं, जलसंपदा आणि जलसंधारण दोन प्रकारात केलं जातं.
हं, हं.
जलसंधारण म्हणजे पाणी अडवा, जलशिवार, पाणी अडवा जिरवा, छोटे तलाव, बंधारे, सिमेंट बंधारे, प्लग बंधारे, हे असं वेगवेगळ्या प्रकारे पाणी साठवायचं आणि ते भूगर्भात वाढवायचे, भूगर्भ पातळी वाढवण्याचं जलसंधारण काम करतं.
हं, हं.
पाझर तलाव असतील, साठवण तलाव असतील, मिडियम मायनर प्रकार, आणि जे मोठे तलाव आहेत ते जलसंपदा विभाग करतं. सगळे सिव्हिल इंजिनियर्स जे आहेत, अभियंता आहेत, जल अभियंता म्हणून आमच्यासारखे, ते तिथं काम करून हे सगळं पाण्याचं स्टोरेज कालव्याद्वारे, आता तर आपण पाईपद्वारे त्याचं एव्हॅपरेशन कालव्यातसुद्धा खूप होतं, म्हणून त्याचं एव्हॅपरेशन कमीत कमी होऊन शेतकऱ्यांना पाणी जास्तीत जास्त उपलब्ध व्हावं आपल्याला या सगळ्या प्रकाराला. आणि हे हे जे सगळं काम करतो आपण त्याला जलव्यवस्थापन म्हणायचं. आणि या या सृष्टीवरच्या कुठल्याही जीवाला पाणी कमी पडू नये याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करून लोकांना देणं, स्टोरेज करून. आपल्याला पाऊस चारच महिने पडतो आणि ते वर्षभर भागवायचे, बारा महिने आपल्याला पुरेल एवढं पाणी, आणि पाऊस नाही पडला तर पुढचे अजून दोन चार महिने, असं पंधरा सोळा महिन्याचं पाण्याचा पुरवठा करता यावा यावेळेस जे व्यवस्थापन करून त्याला जलव्यवस्थापन हे नाव आहे.
हं, हं.
आणि हे जलाभियंता आम्ही करतो.
हं.
प्रामाणिकपणे काम केलं तर जनतेला सुख समाधान लाभतं, हे आमचा अभिमान आहे.
हं, हं. हं.
पूर्वी लोक म्हणायचे की डॉक्टर फर्स्ट, नंतर इंजिनियर, वकील अशा ग्रेड होत्या, परंतु माझ्या दृष्टीने तर आज जल अभियंता हे फर्स्ट केडर आहे आणि मग डॉक्टर इंजिनियर, कारण पाणी नसेल तर डॉक्टरसुद्धा काही करू शकत नाही, म्हणून जल अभियंता ह्या फर्स्ट नंबरला आहे.
हं. हं. हं, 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 हं. हं, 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 हं. म्हणजे पृथ्वी तलावर पाणी जर सगळ्यांना प्यायला मिळायचं असेल, शेतीसाठी मिळायचं असेल किंवा कारखाने, बांधकाम यासाठी मिळायचं असेल तर जलव्यवस्थापन करणं किती महत्त्वाचं आहे हे आता आपल्याला काशीद साहेबांनी सांगितलं. धन्यवाद काशीद साहेब.
नमस्ते.